धन्यवाद हो दादा. तुमच्या जागी जर दुसरं कोणी असतं ना, नसते दिले हो पैसे वापस.
हा. नाही हो दादा, तसं पण असं तुमच्या साडेचारशे रुपयात माझं काय होणार? मी काय बांगला बांधणार आहे काय? आणि आमचे तुकाराम महाराज काय म्हणता माहिती का, त्या मोजक्या पैशांसाठी असं स्वाभिमान कधी विकायचा नसतो. आणि त्यात माझ्या आईबापाची शिकवण आहे की स्वतःच्या कष्टाचं कधी सरत नाही आणि लोकांच्या कष्टाचं कधी पुरत नाही. त्यामुळं हे राहू द्या. चला, या.
ए पर्या, येडाय का रे तू? कशाला दिले ते साडेचारशे रुपये? आपली पार्टी झाली असती तेवढ्यामध्ये. येडा कुठला.
पण भावा विचार करून बघ, ते साडेचारशे रुपये ना तिची चोवीस घंट्याची कमाई आहे आणि आपण त्या अवघ्या चोवीस मिनिटात उडून टाकले असते. आणि तसं पण ते साडेचारशे रुपये ना आपण त्याच्या मालकाकडून नव्हते घेतले, त्या गरीबाच्या खिशातून घेतले होते आणि ते पांडुरंगाने आपल्या खात्यावर दिले असते. कळलं का तुला? चल.
ऐक ना, खरंच यार लय भारी वाटतंय इमानदारीच्या रस्त्यावरती चालायला.